नाही, काही ठिकाणी जे काही हिंदूचे सण होतात ना, त्या ठिकाणी अनेक जण ज्यांना मुस्लिम म्हणून आम्ही समजत नाही, परंतु मुस्लिम समाजाचे काही जे काही घातक कृत्य करतात ते लोक त्याच्यात घुसतायत, मुलींना छेडतायत, महिलांना छेडतायत. अनेक वेळेला पाकिटमारी किंवा आणखी चेन स्नॅचिंगचा जे काही प्रकार घडतोय त्याला कुठेतरी पायबंद बसावा म्हणून हे मला वाटतं ग्रामसभेने हा ठराव घेतलेला आहे. आणि एक सुरक्षेच्या दृष्टिकोन जर घेतलं तर त्यात काय गैरसुद्धा नाही, सुरक्षता नाही, परंतु त्यामधले काही जे काही गुंड आहेत त्यामुळे हा जो काही प्रकार घडतोय आणि त्या ग्रामस्थाचा तो असलेला अनुभव तो त्यांनी शेअर केलेला आहे. त्यांना कोणी बंदी घालावा किंवा येऊ देणे असं कोणी सांगितलेलं नाही, परंतु त्यांचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून त्यांनी तसं केलं असावं. अहो, कोणी कुणावर आरोप केले, नोटीस कोण बजवतोय, हे आता सगळे डोक्यावर पडलेले लोक आहेत, त्याचा आम्ही सिरियस घेत नाही. एकदा वेळ येऊ द्या, मग त्या टायमाला मी तोंड उघडेल आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब जेव्हा तोंड उघडतील त्या टायमाला मोठा स्फोट झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. एक आरोपी पकडायचा बाकी आहे, नेमकं त्याचं स्टेटस काय हे खरं तर तपासावं लागेल. का त्याचीही हत्या झाली असा शंका यायला आता सुरुवात झालेली आहे. म्हणून तो आरोपी जोपर्यंत सापडत नाही किंवा त्याचा ठाण पत्ता लागत नाही, कदाचित मला भीती या गोष्टीची वाटते की 3 महिने एखादा आरोपी तोही 24-26 वर्षाचा गायब होतो, याचा अर्थ त्याचा कुठेतरी खून सुद्धा झाला असावा असं माझी शंका आहे. लावलेला आहे असं नाहीये, सरकार आपलं काम चोख करत आहे आणि त्यांच्यावर मोकोका लावलं, आता ते 5 वर्ष तसेही सुटणार नाहीत आणि म्हणून त्यांच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तो केसही चालेल आणि आरोपीला सजाही सुद्धा होईल.
पोच केलं जाते.
असं नसतं होत. एकदा आरोपी तो आरोपी, त्याला सर्वसामान्यांच्या जे काही आहे सुविधा त्याच मिळतात, इतर सुविधा त्यांना दिल्या जात नाहीत, हे ते त्यांच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्याकडं जयंत पाटील कधी ना कधी आमच्याकडे येणारच आहेत, हे मी भाकीत पूर्वी सांगितलं होतं, अजितदादाचं भाकीत सांगितलं होतं, अशोक चव्हाणचं भाकीत सांगितलं होतं आणि जयंत पाटलाचा नंबर त्यापूर्वी होता, परंतु यायला थोडा उशीर होते. देर हो रही है, मेहबा आते आते असं काहीतरी असतं ना हिंदी गाणं, त्या पद्धतीत चालू आहे त्यांचं. जयंत पाटील हे तिथं राहणार नाहीत, ते निश्चित महायुतीमध्ये येतील हे तुम्हाला ठामपणे मी सांगतो. पवारांना धक्का देण्यासाठी आम्ही करत नाहीत, परंतु ज्या लोकांना असं वाटतं की सत्तेमध्ये जाऊन चांगलं काम करावं त्यांचं आम्ही स्वागत करतो. शिंदेंनी केलेले उठाव त्या टायमाला इतर अनेक जणांनी त्यांना साथही दिली होती. काही लोक आजही बाहेर आहेत, ते सुद्धा काही दिवसांनी आतमध्ये येतील आणि आमचं मिशन टायगर जे आहे ते आता यानंतर गती पकडायला सुरुवात करेल. नाही, कारण हे तुम्ही त्यांना विचारा ना, आम्ही त्यांच्या सोबत नाही, त्यांच्या पूर्वीपासून काम करतोय. उद्धव साहेब नंतर आमच्या नंतर राजकारणात आले, आम्ही बाळासाहेबांबरोबर काम केलेले लोक आहोत आणि म्हणून तुम्ही लोकांशी प्रेमाने वागले नाही, त्यांच्याशी बोलले नाही, त्यांचा फोन कधी उचलला नाही, त्याचा हा सगळा परिणाम झालेला आहे. शिवसेना प्रमुख प्रत्येक शिवसैनिकाला आपला मुलगा समजून वागवायचे, हा त्यांच्यातला आणि यांच्यातला फरक आहे. म्हणून आता जी वादात होत चाललेली त्याचं मागचं कारणच एक आहे की संपर्क तोडणं हे लोकांना पसंत पडलेलं नाही.